नांदगाव रेल्वे स्टेशनवर कोच डिस्प्ले नसल्याने महिला वृद्धांची होते धावपळ नाशिक जिल्ह्यातील नांदगाव रेल्वे स्टेशनवर कोच पोझिशन डिस्प्ले नसल्याने महिला आणि वृद्ध प्रवाशांची प्रचंड त्रेधा उडून मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय नांदगाव रेल्वे स्थानकावरील झेलम व शालीमार एक्सप्रेसचा थांबा कोरोना काळापासून बंद केला आहे त्यामुळे या रेल्वेगाड्या नांदगाव रेल्वे स्थानकावर थांबत नाही यांना पूर्ववत थांबा द्यावा तसेच अमरावती पुणे या रेल्वेगाडीलाही थांबा मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे कोरोना काळापासून शालीमार व झेलम एक्सप्रेसचे थांबे रद्द करण्यात आल्याने पुणे अहमदनगर कोपरगाव शिर्डी तसेच दिल्ली जम्मू काश्मीर जाण्यासाठी रेल्वेगाडी नसल्याने मोठी गैरसोय होत आहे जम्मू काश्मीर सरहद्दीवर नांदगाव तालुक्यातील जवळपास एक हजार जवान देश सेवा करतात तसेच नांदगाव तालुक्यातील भाविक अमरनाथ यात्रेसाठी नियमित जात असतात त्यांना देखील मोठी कसरत करत मनमाड रेल्वे स्टेशनवर जाऊन रेल्वे प्रवास करावा लागतोय कोणत्याही रेल्वे स्थानकावर अगोदर डिस्प्लेवर गाडीचा कोणता कोच कुठे थांबणार याची विवरण येते आणि त्यानंतरच मग प्लॅटफॉर्मवर गाडी येते त्यामुळे प्रवासी डिस्प्ले वाचून आपला कोच येणार असलेल्या ठिकाणी उभे राहतात मात्र नांदगाव रेल्वे स्थानकावर गाडी आल्यावर कोच पोजिशन डिस्प्ले नसल्याने प्रवाशांची धावपळ उडते शालीमहार अमरावती पुणे अजिंठा झेलम या एक्सप्रेस रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा तशीच मराठवाड्याचे प्रवेशद्वार नांदगाव असल्याने सचखंड एक्सप्रेसलाही थांबा मिळावा नांदगाव रेल्वे स्थानकावर वृद्धांसाठी लिफ्ट सुविधा उपलब्ध करून द्यावी कोच डिस्प्ले नसल्याने वृद्धांची व महिलांची धावपळ होते अप प्लॅटफॉर्मवर व मागे डाऊन प्लॅटफॉर्मवर पुढे शौचालय नसल्याने देखील प्रवाशांची गैरसोय होत असल्याचे प्रवाशी वर्गाकडून बोलले जात आहे लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी मुक्ताराम बागुल नांदगाव